जय एकवीरा मित्रमंडळी. तर आज आता मी निघलो एकविरेला. आज एकविराचा पालखी सोहळा आहे. सर्व मित्रमंडळी निघले आपण. आता पोचायला जास्त लांब पण नाही. तर गाईज, आमच्या पास आहे बघा. दाखव पास, दाखव पास, दाखव प्रॉपर बाळ्यामा पास घेऊन आले आम्ही.
ते कोणी आणली ते बी सांग.
प्रणील आणले पास. टकला बी दिसतो आमचा.
क्रेडिट जे
आणि सामने बघा मस्त स्टिकर काय म्हणले त्याला, काय बोलतात नाही विसरलो.
फास्टॅग.
अरे यो रे सामने तो सर्वात मोठी मानाची पालखी जरीमरी एकविरा.
अरे मग असं ना लावलेलं तरी दिसत नाही.
नाही, त्याला बोलता का बॅनरला पुट्ट्याचा काही बोलतात ना, विसरला, जाऊ दे. डॉट डॉट. सर्वात मोठी मानाची पालखी जरीमरी एकविरा. तो मस्त फ्लॅग घेऊन चालला ती आपली. आता ही मजा बघा खाली. तर काहीच मजा बघा आता पासची, पास.
पावर बोलते पावर.
चलो पावर पोला. तर गाईज, एकवीरेची कमानी सामने आणि आपले आपण सामने साईडला चालले. तिकडे आपला फार्म हाऊस आहे, ते बाजू जायचं आपल्याला. फार्म हाऊस जरा जाऊ, आराम करू. काय रे?
मधूनच गाणी वाजलं रे, काही नाही, बाकी काही नाही तुला.
नाही ठीक. गाणं तर आपलं चालूच होता की रस्त्याने गाणी वाजू त्याला आणि मजा बी खूप केली रस्त्यात. चला जाऊ आता फार्म हाऊस कसं आहे ते बघू मस्त. आराम करून नंतर निघू.
फुटबॉलला फुटबॉलला फ्रँक्या पण खाल्ले ते पण सांग.
पासा पालखी किती वाजता येणार रे वरती? मी पहिल्यांदा आला, मला काही आयडिया नाही.
संध्याकाळी संध्याकाळी पाहिजे.
संध्याकाळी पालखी येईल, डायरेक्ट पालखीच्या टायमात जाऊ, मजा करू मस्त. फार्म हाऊस पोहोचलो आता आपण. <laughs> आमचा एक माणूस ही गाडी आली आणि दुसरी पब्लिक पहिला झाले. तुमची घरांची नाही, मित्रमंडळीच वाटतं.
पोरं
चला जाऊ. आपली गाडीचं पार्क केले ना. हा विला बघा किती भारी आहे ना. आता स्विमिंग पूल भरायला घेतले. एकदा भरला मग उर्या ना पतू. पतूची आता तयारी झाली लगेच मारायची. उंड मस्त ला द्या वाटशी आहे.
दोन
आतमध्ये गाणी लावलं, मी जास्त चालणार कॉपीराईट होईल. ते आपली मित्रमंडळी. पहिला आम्ही रूम बघून घेता. चला रूम बघू कसे.
गाईस, तुम्ही पण आमच्या सोबत मजा करायला.
हे रूम बघा गाईज.
आई, एवढा भारी रूम आहे ना, तुम्ही आयुष्यात बघितला नव्हता, मी बघितला नव्हता.
बारा उऱ्या लोटांगण पाडलेले.
काहीच कसा असतो माहिती आहे का?
हे बघा, डायरेक्ट व्ह्यू बघा, व्ह्यू गाईज, गॅलरी बघा. हे हे पतू बाहेर आहे, पतू लवकर बाहेर इकडे. काहीच व्ह्यू बघा कसला खतरनाक आले व्ह्यू बघ, इथे बघ, व्ह्यू बघ कसला वाटतं.
कडक र शेवटी हिला कोणी बुक केले?
काहीच पाऊस बी वाटा, संध्याकाळच्या मजा येईल. व्ह्यू बघा इथून किती भारी येतं.
ए कुणाल फोटो
वाव, काहीच पाऊस आले, पाऊस. हे बघा टेंबा दिसेल बघ तुम्हाला इथे पत्रांवर. ना सगळे फार्म हाऊसला मजा चालला. आपल्या इकडे मित्रमंडळी मजा करतो फुल, तर तिथे बी अलग मजा करतात, तिथेही मजा करतात फुल.
पब्लिक जाम.
तर गाईज आता दर्शनाला निघल्या.
आई बघ बरं, आमच्या सोबत
समोरून सर्व आपले पाठीमागून गाडी पण येतं, तीन गाड्या बॅक टू बॅक.
फक मॅन.
या बघा कशा गाड्या निघल्यात फॉरवर्ड.
ते अशी गाडीची व्हिडिओ घेता ना.
चला नाचो
आरामात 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 आरामात.
तो लाईट मारतो म्हणजे समाजला
का आपल्या गाड्या पाठी मागून
जायला तो कला व्हिडिओ
आपल्याच गाड्या तिन्ही पण, एक दोन तीन. गाईज आता कमानीजवळ पोहोचल्या परत. हे बघा कमानी सामने इथं गाड्या आला ते बघा
आतमध्ये जायचं का बाहेर करला?
एकविरा कमानी. पहिला विचार चालले बाहेर करायला जायचा का डायरेक्ट पायथ्याशी जायचा एकविरेच्या आतमध्ये डायरेक्ट.
पेपर मारो, पेपर कुठं मी दाखव पेपरला आतमध्ये. रे व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ काढ, माझी लाईव्ह चालू आहे.
चला
आवाज आलो ना
हे बघा पब्लिक बघा गाईज, जत्रेची मजा बघा.
एकवीरा माते के.
जय आई माऊलीचा.
यायला ना आपल्या माग
आपल्या गाड्या पण येतात ट्रॅफिकच्या उलट, ट्रॅफिकच्या मुळे थोडा पाठीमागे राहिल्या नाही. गाड्या बघ किती चालल्या सगळे एकवीरेची पब्लिक आहे. आता पालखी बी निघली असेल, पालखीचा टाइम झाले, साडेपाचचा टाइम होता. बाळा माझं बॅनर बॅनर लागले. हे बघा बॅनर रस्त्यावर, अख्खे रस्त्यावर बॅनर आहेत.
नार तो आपल्याला लेटर यायला जरा
बाळामध्ये लेटर आम्हाला जाम कामाला आला.
नको, तो ते भारी आहे.
पब्लिक बघा पब्लिक.
आपण चौघा याव तो तो जाऊ
हम्म
चौकात यायचा पण किती
चौघात.
आपल्या तिन्ही गाड्या पार्किंग लावल्या. आता चालू दर्शनाला. तर काय फायनली पोहोचायला आलो. इथं सामने पालखी आहे. चला आता पालखी जाऊन मजा घेऊ. खूप पालख्या बघायला भेटेल आज आपल्याला.
रास भारी आहे रास.
चला बघू कुठली पालखी आहे. आणि सर पालख्याच बघायच्या आपल्याला.
पायथा मंदिरची आता पायथा पायथा मंदिरचं दर्शन घेऊ आता आपण. आपली मित्रमंडळी आहेत, बरीच जण आहेत तर दिसताना सगळी पब्लिक मध्ये गुलमिलले. तर जाऊ पहिला पायथा मंदिराचं दर्शन घेऊ. वरचं दर्शन भेटतंय का बघायला लागेल. नाही इकडे सगळी टोली लोक करणार आहे. चला काय गर्दी बघ गर्दी. चलो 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 वरती जायचं आता लगेच. हेच पालखी खालती चालली खरे ठाणे. नाही पाच पावली मंदिरामध्ये दर्शनाला गेलं मित्रमंडळी. डायरेक्ट वरती जाऊ तर दर्शनाला टाइम नाही. मित्रमंडळी वरती गेले. आपटेकोलवाड्याची पालखी खालती उतरतं. यांचा मान ते वर्षीचा नुसत्या पिवळ्या टी शर्ट कंटिन्यू. तर काय आपट्या पालखी आले. तर काय पालखी बघा पालखी आज नुसत्या पालख्याच बघायच्या आता पालख्या सगळी शॉर्टकट रस्ता डायरेक्ट बाथरूम इथे निघले आम्ही. आपले मित्रमंडळी लगेच रस्त्याने येते. मी एकटा झाले गेल्या थोडा पुढं तो ना भटका भटकी झाली. नंतर फोनच नव्हता लागत, नेटवर्क नव्हता. त्याच्यामुळे आता ते कुठच्या येतात का माहिती, खालतून येतात कुठून तरी, कुठून खालतून येतात माहिती नाही, ते तिथून येतात असं वाटतं. आता बघू. गर्दी बघ गर्दी. काय आता दोन जण दिसले, दुसरं कुठे आहेत का माहिती. ए दुसरं कुठे आहेत, दुसरं कुठे आहेत? सगळं भटकलं रे, सगळं सगळं.
या ठिकाणी अतिशय उत्तम अशी मंडप व्यवस्था त्यांनी केली आहे. काय गर्दी बघा, गर्दी. लेझर लाईट बघा, लेझर लाईट, छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्हाला
थांबा, लाईट चालू करतो एक मिनिट. पेंडिंग
तुम्हाला काय सांगू, आम्ही लय थकले हल्ली.
रियालिटी रियालिटी काय रियालिटी आहे?
चला ना डुगू डुगू.
हे बघ, हे पाय बघा, पाय भूतासारखे पाय झाले. आवरा बेकार स्लिप होता ना, खतरनाक. असं चिकट चिकट. ए, घे घे घे, लवकर घे, लवकर घे घे घे. आता खालती उतरला आम्ही, तर चाललो आपल्या रूमवर. हा, मजा करीत चालला, जरा मस्ती मजा करत चालला.
काय कसं डीजे सेटअप लागले बघा मस्त. तिकडे पण लागले आपल्या गाड्या, तिथे एक सेटअप लागले नाही, इथे एक लागले. आपल्या पार्किंग मध्ये पोहोचलेलो आहो. मजा बघा, नाश्ता आता जाऊ नाश्ता डायरेक्ट. काहीच मजा बघा मजा. रात्री ऑर्केस्ट्रा चालू जबरदस्त. वरती नाव बघा नाव, आपल्या कुलवाडाच्या मध्ये नाव येतं, पण लाईटी दिसत नाही. तर गाईज आमची खरेदी बघा, टेडी. आता निघतोय पार्किंग.
या
पोरा ए काय आला प्रणील?
बाबू, ए जरा लक्ष दे, लक्ष दे बाबू.
काय बंद ती
टाय सुटली आमची.
लागला सर बाबूची टाय भारी बांधले.
हे टायवान टायवान बाबूजी टायवान.
बाबूची टाय बघ कसली मोठी आहे. काय या खतरनाक आहे.
ना
बाबू लागला नाही ना?
गुलाबी गुलाबी झाले बाबू, गुलाबी गुलाबी.
बाबू लाजला. बाबू झोप. काय
बाबू तुम्ही कला मला मध्ये झोपू देता. मधून बाहेर निघता आता आणि पाठीमागे डीजे चालू आहेत. आम्ही मजा करत चालले फुल. काय झालं रे?
जरा खातो पितो आणि मजा करतो आम्ही घरी.
तर आपला फुटबॉलचा स्टॉप आलाय, फुटबॉलचा स्टॉप आलाय आपला.
गाईस आम्ही आता आता
चला जाऊन काहीतरी खाऊ मस्त. नमस्ते, आपला ऑर्केस्ट्रा लावल्यान आशिष म्हात्रे आहे. अरे बाबा प्रकाश झाला. काय फुटबॉलला तुम्ही का आवडी गर्दी बघली का? पार्किंगचे वांद, खतरनाक गर्दी आहे. हे मोठे
एस के कोण
गाडी पार्किंगला लावली कशी रे, तिथून गेलो तसा फिरून फिरून आलो, पण काही गाडी पार्किंग जागा नव्हती भेटली. फायनली तर जागा भेटली. तर आता फुटबॉलमध्ये मस्त बघू काय भेटेल ते खाऊ. आणि अजून तो आमचा एक माणूस रेडी होतं झोपलेला गाडीनेच.
मी आहो ना काही धरायचं पाहिलं मला सांगू.
चलो let's go. हे बघ आमचा बाळामा,
हे लाव लाव गाणे लाव.
toll free
power भाई आपल्याला पॉवर आहे, power बोलतो पॉवर.
power power बोलते पॉवर.